चला ऐकूयात गोष्ट अष्टविनायक मंदिरांची. अष्टविनायक म्हणजे महाराष्ट्रातील आठ मानाची आणि प्रतिष्ठेची गणपती मंदिरं. याला गणपतीची आठ तीर्थ म्हणतात आणि आठ मंदिरांपैकी सहा मंदिरं पुणे जिल्ह्यात आणि दोन मंदिरं महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये आहेत. ज्याप्रमाणे भगवान शंकराच्या बारा ज्योतिर्लिंगांना अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील अष्टविनायकाची आठ पवित्र मंदिरे आहेत. या मंदिरांना पौराणिक महत्त्व आणि इतिहास आहे. श्री गणेशाच्या मूर्ती स्वयंभू आहेत. गणेश आणि मुद्गल पुराणात या सर्व मंदिरांचा उल्लेख केला आहे. ही मंदिरं आहेत: पहिलं मयुरेश्वर किंवा मोरेश्वर मंदिर पुणे, दुसरं सिद्धिविनायक मंदिर अहमदनगर, तिसरं बल्लाळेश्वर मंदिर रायगड, चौथं वरदविनायक मंदिर रायगड, पाचवं चिंतामणी मंदिर पुणे, सहावं गिरिजात्मक अष्टविनायक मंदिर पुणे, सातवं विघ्नेश्वर मंदिर ओझर, आठवं महागणपती मंदिर रांजणगाव.